आज मी घरी ना नाश्त्यासाठी कांदे पोहे बनवले आहेत, तर म्हटलं तुम्हालाही आपण रेसिपी दाखवूया. तर मी आता इथे एक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं ना की आपण त्याच्यामध्ये मोहरी, जिरं अशी फोडणी द्यायची आहे. जिरा मोहरीची चांगली तडतडली नाही की आपण त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. मिरची चांगली भाजली की आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे इथे मी भाजून घेतले होते आणि त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातली आहेत काही. इथे बारीक चिरून कांदा घालायचा आहे. कांदा जरा पोहे बनवते वेळी जास्त घालायचा आणि हळद एक चमचा घातली आणि चांगलं अशी ही फोडणी भाजून घेतली तेलामध्ये. कांदा जास्त घातल्यामुळे काय होतं, आपले पोहे नरम होतात आणि असं घशाला अडकत नाही, खायला पण चांगले लागतात. म्हणून कांदा घालते वेळी जास्त थोडा जास्त घालायचा बारीक चिरून. आता मी इथे बघा इथे पोहे भिजवून घेतले आणि त्याच्यामध्ये साखर आणि मीठ घालून हे मिक्स करून घेतले. पाच मिनटं मी हे सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे. आता आपली इथे ना फोडणी ही चांगली फोडणी आपली चांगली ते भाजली आहे तेलामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये ना मिक्स केलेले हे पोहे घालायचे आणि एका चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा इथे मी मिक्स करून घेतले आणि त्याच्यावरती आता मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. पहिल्यांदा तुम्ही कोथिंबीर घातली तरी चालेल. आणि आता आपण खोबरं घातलं आहे, ओलं खोबरं घालायचं. तुम्हाला जर घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता मी इथे एका डिशमध्ये काढून घेतले आणि त्याच्यावरती कोथिंबीर आणि खोबरंही घातलेलं. वरून थोडेसे आपण बारीक शेव पण घालायचे आहेत, म्हणजे कसं दिसायला खूप सुंदर असे आपले पोहे दिसतात आणि खायला पण आवडीने आपण ते खातो. आणि सोबत आपण त्याच्यासोबत लिंबू घ्यायचं आहे.